गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. राहुरी कृषी विद्यापीठातून मुळानगरकडे जाणाऱ्या एका चारीत मृतदेह तरंगतोय असा फोन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना आला. त्यानंतर ठेंगे यांनी घटनास्थळी पोहोचताच जवळ जाऊन पाहिलं असता पाण्यात तरंगलेल्या अवस्थेतील ते बुजगावणं असल्याचं दिसून आलंय. मुळानगरकडे जाणाऱ्या एका चारीमध्ये तरंगलेल्या अवस्थेत मृतदेह आहे असा फोन ठेंगे यांना आला होता. त्यानंतर तातडीनं पोलीस निरीक्षक ठेंगे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, हेड कॉन्स्टेबल सागर नवले, वाहनचालक जालिंदर साखरे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पॅन्ट शर्ट घालून बनवलेलं बुजगावणं असल्याचं ते दिसून आलंय. हा मृतदेह नाही तर बुजगावणं आहे हे स्पष्ट झाल्यावर पोलीस प्रशासन आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र या घटनेमुळे शासकीय यंत्रणा आणि ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागला. त्यांची मोठी धावपळ झाली. ग्रामस्थांनी देखील मोठी गर्दी इथं केली होती. दरम्यान अज्ञातांनी केलेल्या या कृत्यामुळे उपस्थित ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आणि त्या व्यक्तींचा शोध घेऊन त्यांच्यावर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणीही केली आहे. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.